थेट जाऊयात मीरा भाईंदरमध्ये, कारण तिथे अमराठी महापौरांविरोधात मराठी एकीकरण समिती आक्रमक झाली आहे. मीरा भाईंदरच्या महापौरपदी भाजपच्या डिंपल मेहता यांची वर्णी लागली आहे. मीरा भाईंदरच्या अमराठी महापौर निवडीविरोधात मोर्चा काढला जातोय. मीरा भाईंदरमध्ये मराठी महापौर व्हावा यासाठी आंदोलन केलं जात आहे. डिंपल मेहता मीरा भाईंदरच्या महापौर पदाचा पदभार आता स्वीकारणार आहेत. मराठी एकीकरण समिती, ठाकरेंची शिवसेना आणि मनसे सुभाषचंद्र बोस मैदान ते मीरा भाईंदर महापालिका मुख्यालयापर्यंत मोर्चा काढणार आहेत. मीरा भाईंदर महापालिकेमध्ये भाजपची एक हाती सत्ता आली आहे, त्यामुळे आमदार नरेंद्र मेहता यांच्या वहिनी डिंपल मेहता यांची महापौरपदी निवड करण्यात येते आहे. श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी आपल्याला या मोर्चा संदर्भातील अधिकचे अपडेट देतील. श्रेयस, मोर्चाला सुरुवात झाली आहे का आणि प्रामुख्यानं या सगळ्या लोकांची काय मागणी आहे?
खऱ्या अर्थानं मागणी हीच आहे की मराठी महापौर हवा आणि हाच मराठी महापौरासाठी आता ही सगळी मंडळी जी आहेत ती आता इथे आलेली आपण बघू शकतो. सुभाषचंद्र बोस हे मैदान आहे, मीरा भाईंदरमध्ये आपण आहोत आणि ही सगळी लोकांची मागणी हीच आहे की मराठी महापौरच झालं पाहिजे आणि तेच मागणी इकडे होताना दिसत आहे. गौरवजी, खऱ्या अर्थानं आपण बघतोय तर अनेक दिवसांपासून ही चर्चा आहे. कृपाशंकर सिंगनी याच जागेवर येऊन हे एक वक्तव्य केलेलं आहे आणि त्यासाठी आता मनसे पण तुमच्या सोबत आहे. काय सांगाल, काय मागणी तुमची आहे?
दुर्दैवी आहे की मराठी राज्यामध्ये मराठी महापौर हे मागणी करावं लागते. खरं तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्या सभागृहामध्ये काय करतायत, हे मंत्रीपदावर तिथे राहून काय करतायत? माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलं होतं की या शहरांचा महापौर हा मराठी हिंदूच होईल. मग मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस का नकोय आणि नरेंद्र मेहता हे स्वतः हुकुमशाही का करतात असा प्रश्न आमचा आहे. दरवेळेस तुम्ही हुकुमशाही गाजवता. या डिंपल मेहता ज्यांना देश कधी स्वातंत्र्य झाला हे माहिती नाहीये, दुसऱ्यांदा तुम्ही त्यांना महापौर करताय, हे चुकीचं आहे. आणि हे करत असताना मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र लढा स्थापन लढा होता. आज तुम्ही काय करताय की त्याच मरा मीरा भाईंदरला गुजरातीकरण करताय, गुजराती महापौर देऊन. आम्ही याचा निषेध करतो आणि हे आज आंदोलन इथून सुरू झालेलं आहे. हा अखंडरित्या आवरावं, हा मराठी द्वेष दरवेळी करतात. मागच्या वेळेस देखील आपण जर पाहिलं असेल जुलै महिन्यामध्ये तर एक दुकानदाराचा आणि मराठी ग्राहकाचा वाद झाला होता. त्यावेळेस यांनी एक खोड केली होती की गुजराती समाजाला मारहाण केली, मारवाडी समाजाला मारहाण केली आणि मारवाडी समाजाला मराठी माणसाच्या विरोधात मोर्चा काढायला लावला. आणि आता देखील यांनी जे कृपाशंकर सिंग म्हणून गेले की या ठिकाणी अमराठीच महापौर होईल, उत्तर भारतीयच महापौर होईल, तेच हे पुन्हा करून दाखवतात. यांनी मराठी माणसाला गृहीत धरलंय. मला तर या अठ्याहत्तर नगरसेवकापैकी जे सेहेचाळीस मराठी नगरसेवक निवडून आणलेत लोकांनी मराठी म्हणून, त्यांनी स्वतःची तरी लाज ठेवावी आणि इथे सभागृहामध्ये विरोध करावा, कारण ही मागणी आज आम्ही लावून धरलेली आहे, ती तुमच्यासाठी लावून धरलेली आहे. सात मराठी भगिनी ज्या अनुभवी नगरसेविका निवडून आलेल्या आहेत, ज्या स्थानिक भूमिपुत्र आहेत, त्यांच्यापैकी एक महापौर झाला पाहिजे अशी आमची मागणी आहे आणि हे आंदोलन आम्ही करतो.
एकंदर मनसेचा पण यांना पाठिंबा मिळालाय. सर, काय मागणी आहे? खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो तर अमराठी महापौर नको असं म्हणताय, तरीही तो होताना दिसतोय. कसं काय चित्र बघताय?
बघा, निषेधार्थी आहे की नरेंद्र मेहतांनी जे कृत्य केलेलं आहे हे फार वाईट कृत्य केलेलं आहे, हे त्यांना भोगावं लागेल, लक्षात घ्या. खास करून मराठी आमदार जे सभागृहामध्ये आहेत ना त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. त्यामुळे मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, विरारमध्ये सगळीकडे मराठी महापौर बनतो, मीरा भाईंदरमध्ये नाही. आणि त्यांना भीती वाटते काय, स्वतःच्या कुटुंबियाचा एक सदस्य बनवायचं म्हणजे रबर स्टॅम्प सारखं वापरून घ्यायचं, अशी त्यांची भूमिका आहे. रबर स्टॅम्प सारखं वापरून घ्यायचं, सगळे नगरसेवकांना रबर स्टॅम्प म्हणून वापरून घ्यायचं, तर नगरसेवक त्यांच्या ज्या कोट्यामध्ये आहेत ना, त्यांच्या कोट्यामध्ये पण आहे ना नाराजीचा सूर आहे, लक्षात घ्या. त्यामुळे भाजपमध्ये असं त्यांनी समजू नये नरेंद्र मेहतांनी की त्यांच्या कोट्यामध्ये फार आनंदाचं वातावरण आहे, कुणी पेढे खाल्ले म्हणून आनंद व्यक्त करता येत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे. जे नगरसेवक ते नाराज आहेत ते तुमच्या माध्यमातून.
तुम्ही बघू शकता एकंदर पाहिलं गेलं कस्तुरी तर आपण ही सगळी मंडळी इकडे आहेत, एकत्र आले आहेत. मात्र जर दुसऱ्या बाजूला आपण बघितलं गेलं तर पोलिसांनी मोठं बॅरिकेडिंग सुद्धा इकडे लावलेलं आहे. त्यामुळे हा मोर्चा कितपत होईल आता हा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतोय. मीरा भाईंदरमध्ये आपण मीरा रोड भाईंदरमध्ये आपण आहोत. या मैदानावरून खऱ्या अर्थाने एक किलोमीटर पर्यंतच खऱ्या अर्थानं महानगरपालिकेचं कार्यालय जिकडे हा मोर्चा होणार आहे. मात्र हा संपूर्ण रस्ता जो आहे तो संपूर्ण बॅरिकेडिंग करण्यात आला, त्यामुळे कुठे हा मोर्चा होतोय का हा सर्वात मोठा प्रश्न आता उद्भवतोय. या सगळ्या गोष्टी पाहायला गेल्या तरी मराठी महापौर असावा ही मागणी आता तीव्र होताना दिसते. आता या मागणीकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय, मात्र ही मागणी कितपत खरी ठरते, ही मागणी खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचते का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आता इकडे उभा राहतोय.
ठीक आहे श्रेयस, धन्यवाद.
कस्तुरी.